Art with Kshitijaमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळी सकाळी मी देवपूजा करून घेतलेली आहे आणि आईने गरमागरम जेवण केलेलं आहे. आई गावावरून आलेली, तर आई बोलली की मी तुला चकली करून देते, कारण की शिवंशला पण खूप आवडते. तर माझ्याकडे भाजणीचं काही पीठ नव्हतं चकलीचं, तर तांदळाचं पीठ होतं आणि हे भाजके चणे होते. तर एक वाटी भाजके चणे मी वाटून घेतले आहेत मिक्सरला आणि ते चाळून घेतलेत. ते सेम वाटी तांदळाचं 3 वाटी पीठ मी घेतलं आहे आणि ते सुद्धा आम्ही चाळून घेतलं आहे. तर हे दोन्ही मिश्रण चाळून घेतलेलं आहे आणि दोन्ही मिश्रण नंतर मिक्स करणार आहे. तर बघूयात ह्याच्या कशा चांगल्या मस्त कुरकुरीत होत आहेत ते आणि प्रमाण व्यवस्थित आहे, ह्यामध्ये बऱ्यापैकी होतात चकल्या. तर हे दोन्ही पीठ व्यवस्थित चाळून घेतलं आणि एकजीव करून घेतलं. हे चाळून होतं आहे तोपर्यंत एक टोप आम्ही गरम पाणी करायला ठेवलं. 5-6 चमचे तेलाचे मोहन गरम करायला ठेवलं, कडकडीत तापायला ठेवलं आणि हे मोहन त्यामध्ये आता आपण मिक्स करणार आहोत. त्याआधी हे चण्याचं पीठ आणि तांदळाचं पीठ आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे तेल तापल्यानंतर हे तेल आपण त्यात ओतणार आहे. त्याच बाजूला आपण मसालेसुद्धा रेडी करून ठेवलेत. मीठ, मिरची, ओवा, जिरं, तीळ, सफेद तीळ हे रेडी करून ठेवले. आता हे गरमागरम तेल त्या पिठात ओतलं आणि ते चमच्याने पहिला मिक्स करून घेतलं व्यवस्थित आणि ते मिक्स करून झाल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये मसाले टाकलेत. तर हे सर्व मसाले आपण एकत्र करून घेणार आहोत आणि ते सर्व मसाले एकत्र करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घेऊन गरम पाणीने आपण हे पीठ भिजवणार आहोत. हे पीठ व्यवस्थित पहिला चमच्याने आपण मळणार आहोत आणि नंतर मग हाताने मळणार आहोत. तर हे थोडंसं गरम असतं म्हणून पहिला चमच्याने करायचं असतं आणि नंतर मग हाताने एकजीव करून घेतलं आईने आणि 10 मिनटं त्याला असंच भिजत ठेवलं हे पीठ. ते पीठ भिजत तोपर्यंत आईने आणले होते गावावरून अनारसेचं पीठ माझ्यासाठी अनारसे करायला. खसखस नव्हती म्हणून तीळ लावून अनारसे करून घेतले, कारण की एकादशी होती म्हणून नैवेद्यासाठी आईने हे अनारसे केले. अनारसे तळून झाल्यानंतर मी चकली करायला सुरुवात केली आणि पहिली स्टार्ट तर मीच केली. अशा तर बाकीच्या चकल्या आईनेच केल्या, पण म्हटलं बघावं करून कशी होते येते की नाही बरोबर. तर या आल्या व्यवस्थित चकल्या, तुटल्या नाही अजिबात आणि तळून पण बघितल्या, खूप छान झाल्या आणि एकदम कुरकुरीत झाल्या. तर एकदम टेस्टी पण होत्या, मला खूप आवडल्या आणि शिवंशला पण खूप खूप आवडतात चकल्या. तर तुम्ही पण अशा करून बघा. हे प्रमाण आणि हे अगदी सोप्या झटपट होणाऱ्या चकल्या आहेत. तर चकल्या सर्व भरपूर डबाभर झाल्या बऱ्याच साऱ्या आणि मी अनारसेचा नैवेद्य दाखवला देवाला आणि असंच मग ऑफिसला निघाले ना, आई गेली गावी निघून पुन्हा. तर ऑफिसला गेल्यानंतर, ऑफिस सुटल्यानंतर मी मार्केटला गेले, कारण की तुळशी विवाह होता, तुळशीचं सामान घ्यायचं होतं आणि हे घेऊन मी थेट घरी गेले तयारी करायला. तर आता पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन ब्लॉगसह. तोपर्यंत thank you, bye bye.